या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
सोलापूर तालुका पोलीस ठाणेच्या वतीनं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. केंद्र सरकार, नवी दिल्ली यांच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. गृह मंत्रालय, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सर्व पोलीस ठाण्याच्या स्तरावर रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण व श्री संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभाग, सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली मौजे अकोलेकाटी येथे 5 किलोमीटरचे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धाकरिता सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील कार्यरत असलेले राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे, सोमनाथ कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक व इतर अधिकारी व अंमलदार असे एकूण 20 यांनी तसेच मौजे अकोलेकाटी येथील पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणामधील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी व आसपासच्या अशा 200 लोकांनी सहभाग नोंदवला असून त्याबाबत वेबसाईटवर अपलोड केले आहे. सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थी यांना राहुल देशपांडे यांनी उज्ज्वल भविष्याकरिता मार्गदर्शन केले. राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि आयोजित करण्यात आलेल्या रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धामध्ये स्वतः सहभाग नोंदवून 5 किलोमीटरचे अंतर धावून पूर्ण केले आहे. आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक निवडून त्यांना राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे व मान्य श्री सोमनाथ कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते बक्षीस पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच सहभाग नोंदवलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पदके देण्यात आली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड, MIDCच्या मध्यभागी, MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam. Mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.